व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खास असणार आहे आकार आयोजित आपली मुंबई ग्राहक पेठ श्रावण महोत्सव, महिला व लघु उद्योजकांना उत्पादित केलेल्या वस्तूचं भव्य प्रदर्शन विक्री. स्थळ PDS hall, taps colony, Boisar. दिनांक 27 जुलै ते 4 ऑगस्ट, 9 दिवसाचा हा भव्य सेल असणार आहे. आणि गृह उपयोगी वस्तू हे तुम्हाला सगळे इथे दिसतात. कपड्यांचे स्टॉल आहेत, साड्या आहेत, लेदरचे बॅग आहेत, पर्सेस आहेत, दागिने आहेत आणि बऱ्याच गोष्टी आहेत जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसायला लागले. व्हिडिओ शूट मी केलेला नाही आहे, व्हिडिओ हा शूट केलेला आहे ग्राहकवाल्याने आणि त्याने पाठवला आहे. काही कारणास्तव मी सध्या बाहेर आहे, त्यामुळे मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही व्हिडिओ शूट करा आणि पाठवून द्या, मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. तर प्लीज या आणि तुम्हाला हवे त्या गोष्टी घ्या. खूप छान अशा वस्तू आहेत आणि हाताने बनवलेल्या हातमागावरच्या खूप वस्तू आहेत. हे सगळे जे बॉटल दिसतात, पेय आहे, त्याच्यामध्ये चटण्या आहेत, मुखवास आहे, सगळ्या गोष्टी आहेत वेगवेगळ्या नवीन. आता सणवार चालू होता, श्रावण महिना चालू झाला आला आहे, त्यासाठी दागदागिने सणांसाठी बऱ्याच गृहउपयोगी वस्तू आहेत ज्या कमी रेंजमध्ये आपणाला भेटतील, ह्याची मी खात्री देते तुम्हाला. तुम्ही दरवर्षी येताच, मेमध्ये येता व परत श्रावण महोत्सवाच्या वेळेस येता, तर ह्याचे सजावटीचे बरेचसे सामान आहेत, दागिने आहेत भरपूर. दागिन्यामध्ये बरेच नवीन व्हरायटी आलेत ह्यावेळेस सगळे. आणि ह्या बॅगा आहेत, पर्सेस आहेत, लेदरचे वस्तू आहेत. इवन ह्याच्यामध्ये गृह उपयोगी लागणाऱ्या वस्तू आहेत ज्या मार्केटपेक्षा कमी रेटने आणि चांगल्या दरामध्ये आपणाला भेटतील. हे कुर्ती दिसत आहेत तुम्हाला आणि ह्याचे मेमध्ये पण ह्याचं प्रदर्शन होतं. शॉर्ट कुर्ती, लाँग कुर्ती तुम्ही प्रत्यक्षात पाहिल्यानंतर तुम्ही तिथं चेक करू शकता, खात्रीपूर्वक तुम्ही मग खरेदी करू शकता. हे सगळे खाद्यपदार्थ आहेत. तिकडे तुम्हाला बऱ्याच गोष्टी, हां, केसांसाठी पण उपयोगाच्या गोष्टी आहेत, म्हणजे शिकीकाई पावडर, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भेटतील. आणि जे हे आहेत पेय आहेत, परत चटण्या, पापड सगळे. मेन व्हिडिओ तर लवकरच तुम्हाला बघायला भेटेल, पण ह्या व्हिडिओवरून तुम्हाला अंदाज आला असेल की काय काय गोष्टी इथं तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ व्यवस्थित चेक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आपणाला काय घ्यायचं आहे. तुम्ही जायचं आहे, तुम्हाला जे आवडेल ते घ्यायचं आहे. हे सगळे पाटे ते दिसतात आणि गणपतीसाठी सजावटीचे भरपूर असे वस्तू आलेले आहेत ज्या तुम्हाला हव्या तर तुम्ही तुमच्या बजेटमध्ये घेऊ शकता. आणि खूप सुंदर अशा सजावटीच्या गोष्टीसुद्धा आहेत. आणि घरासाठी काही कशा गोष्टी असतात की ज्या इथंच आपणाला भेटतात. काही खाद्यपदार्थ आहेत जे इथल्या चवीचे आपण नेहमी घेत असतो, तर तुम्ही नक्की जा आणि चेकआउट करा आणि स्वतः तुम्ही पहा, त्यानंतर तुम्ही खरेदी करा. हे सगळे लोणचे, सरबत, हे जे आहे हे कोकणाकडून आलेले पदार्थ आहेत. ह्याच्यामध्ये ह्या बाजूला तुम्हाला दिसतील मंगळसूत्र. हे सगळे जे आहेत कलर फिक्सिंग आहे झुरळासाठी आणि ह्याच्यासाठी औषधं आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायची मला नाही वाटत की दरवेळेस गरज पडते. फक्त सेल आहे म्हणल्यानंतर भरपूर जणांचे मेसेज आले होते, पण तुम्ही विसरतील म्हणून मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी परत परत हे व्हिडिओ करणार आहे. आणि सगळे घरातून बनवलेल्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्यासारखेच भाऊबंद आणि आपले बहिणी आहेत ज्या घरातून वस्तू बनवतात आणि ते विक्री करतात आणि त्याच्यावरती त्यांचं ते काम चालतं. आता ऑनलाईनचा जमाना असल्यामुळे ही इकडे कुठंतरी आपलं खूप दुर्लक्ष व्हायला लागले. आपले छोटे छोटे उद्योग जे आहेत जे आपण ऑनलाईन खरेदी केल्यामुळे ह्यांच्यावरती कुठंतरी त्याचा इफेक्ट होतो. आपणच आपल्या उद्योगांना आपल्या ह्यांना पुढे न्यायचं आहे, तर त्यासाठी नक्की अवश्य भेट द्या. आजचा पहिला दिवस आहे, अजून 8 दिवस आहे. भरपूर असं मनसोक्त खरेदी करा आणि कमी पैशामध्ये तुमच्या बॅगा भरभरून तुम्ही घरी घेऊन जाऊ शकतील ह्याची मी खात्री देते तुम्हाला. व्हिडिओ परत तुम्हाला नक्कीच व्यवस्थित सगळं माहिती किमतीसोबत येणारच आहे. 1-2 दिवसाची वाट पहा तुम्ही, पण आता तुम्ही जाऊन पहा तिथे, कारण सुरुवातीला भरपूर गोष्टी असतात, नंतर स्टॉक कमी होत जातो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी भेटत नाहीत. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. धन्यवाद.